म्हणविती ऐसे आइकतो संत। न देखीजे होत डोळा कोणी। ऐसियांचा कोण मानिते विश्वास। निवडे तो रस घाईडाई। पर्जन्याचे काळी वोहाळाचे नद। ओसरता बुंद न थारेची। हिऱ्या ऐशा गारा दिसती दुरोन। तुका म्हणे घन न भेटे तो। कित्येक लोक आहेत की जे स्वतःला दुसऱ्याकडून त्यांना स्वतःला संत म्हणवून घेतात, परंतु मी माझ्या डोळ्यांनी आजपर्यंत असे संत पाहिलेलेच नाहीत. अशांचा कोण विश्वास ठेवतो? जगाच्या सुखदुःखामध्ये घावाडवामध्ये ज्याची शांती ढळत नाही तोच खरा संत ओळखला जातो. ज्याला कुठल्याही सुखदुःखामध्ये फक्त देवाचं नामस्मरण करायचं असतं, देवच आठवतो, तोच खरा संत असतो. जो लोकांकडून संत म्हणवून घेतो तो खरा संत नाही. जसे पर्जन्य काळामध्ये एखाद्या ओहोळांमध्ये नदीप्रमाणे पाणी वाहते, म्हणजे ते ओहोळ नदी आहे काय? तर नाही. पर्जन्य संपले, पाऊस संपला की त्या ओहळामध्येही थेंब पाणीसुद्धा राहत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, गारगोटीला दुरून जर पाहिले तर अगदी हिऱ्याप्रमाणे दिसते, परंतु कुठपर्यंत दिसते तर जोपर्यंत त्याची आणि घनाची भेट होत नाही तोपर्यंतच. म्हणजे कठीण प्रसंगी संत कोणते खरे आहेत हे आपल्याला लक्षात येते.